नमस्कार मंडळी, आज घेऊन आले तुमच्यासाठी खास गरगट्याच्या भाजीची रेसिपी. भाजी कोणतीही असो, पण गरगटा बनवायचा असेल ना तर या पद्धतीने करा बरं का, कारण अगदी कमी साहित्यात व कमी वेळेत होणारी झटपट अशी गरगट्याची भाजी आपल्या आरोग्यासाठी तर एक नंबरच आहे बरं का. त्यासाठी भाजी स्वच्छ धुवायची, कट करायची आणि कुकरमध्ये टाकायची आणि मग लगेच त्याच्यात हिरवी मिरची, टोमॅटो, तुरीची डाळ, हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आणि सगळं साहित्य बुडेल एवढं पाणी ओतून घ्यायचंय बरं का. झालं तर मग लगेच कुकरचं झाकण लावायचं आणि 4-5 शिट्ट्या होईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजली की त्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना मंडळी, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं बरं का, कारण तेव्हाच आपल्याला भाजी मस्तपैकी गरगटायला येते. आता भाजीला चांगलं गरगटून घ्यायचं म्हणजे एक जीव होऊन जास्त चविष्ट बनते बरं का. एक्स्ट्राचं काढलेलं पाणी भाजीत पुन्हा मिक्स करायचं आणि फोडणीच्या तयारीला लागायचं. फोडणीत फक्त जिरी, मोहरी आणि लसूणच टाकायचा आणि सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. झाली तर मग आपली भाजी तयार. तर मंडळी, कशी वाटली भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा.